लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यात आलेली आहे. आता तुम्ही घर बसल्या तुमची ई के वाय सी करू शकता. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. योजनेचा लाभ खऱ्या गरजू आणि पात्र महिलांनाच मिळावा यासाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. यापुढे योजनेतील सर्व पात्र महिलांना दरवर्षी ई के वाय सी करणे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर या योजनेच्या लाभार्थी असाल तर तुमची ई के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करणे आवश्यक आहे. या निर्णयामुळे योजनेत अधिक पारदर्शकता येणार असून अपात्र व्यक्तींना योजनेतून वगळले जाईल. शासनाने या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जी आर देखील जारी केला असून या प्रक्रियेसाठी दोन महिन्याची मुदत दिली आहे. लाडकी बहीण योजना लाभ घेणाऱ्या महिलांची ओळख आणि पात्रता वारंवार तपासणे आवश्यक आहे. या प्रक्रियेमुळे योजनेतील गैरप्रकार टाळता येतील आणि योजनेचा पैसा योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल. ई के वाय सीद्वारे लाभार्थी महिलांची माहिती आधार कार्डसोबत जोडली जाते, ज्यामुळे त्यांची ओळख आणि पात्रता सहजपणे तपासली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी प्रक्रिया खूपच सोपी आहे आणि तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या करू शकता. तर सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. वेबसाईटवर वेबसाईटवर जा. पत्ता आहे H T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. E K Y C बटनवर click करा. वेबसाईटच्या मुख्य पानावर होमपेज दिसेल तुम्हाला, ई के वाय सी बॅनर दिसेल, त्यावर क्लिक करा. आधार क्रमांक आणि ओ टी पी, तुमचा आधार क्रमांक आणि तिथे दिलेला कॅप्चा कोड टाका. त्यानंतर तुमचा आधार कार्डला जोडलेला मोबाईल नंबर, त्या क्रमांकावर एक ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाकून तुमची ओळख प्रमाणित करा. पुढील टप पुढील टप्प्यात तुमच्या पती किंवा वडिलांचा आधार कार्ड आणि कॅप्चा कोड टाकून पुन्हा एकदा ओ टी पीद्वारे प्रमाणीकरण करा. नंतर डिक्लेरेशन द्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला काही प्रश्नाची उत्तरे होय किंवा नाहीमध्ये द्यावी लागतील. या प्रश्नामध्ये तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कुणी सरकारी नोकरीत किंवा निवृत्ती निवृत्तीवेतनधारक आहेत आहात का नाही, किंवा तुमच्या कुटुंबातील किती विवाहित आणि अविवाहित महिला योजनेत लाभ घेत आहेत, यासारख्या माहितीचा समावेश असतो. आणि अर्ज सर्व माहिती अचूक भरल्याच्या नंतर आणि चेक करा.
आणि तुमचा अर्ज सबमिट करा. तुमची ई के वाय सी प्रक्रिया यशस्वी पूर्ण होईल. झाल्याच्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर सक्सेस असं दिसेल. तुमची ई के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला दिसेल. तर एक छोटंसं अपडेट होतं लाडकी बहीण योजनेमध्ये. ज्या महिला पात्र आहेत त्यांना आता ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. धन्यवाद.